Snow Music Studio.
Bodhgad शहरातील प्रतिष्ठित नागरिक तसेच नगरसेवक भरत आप्पा पाटील यांच्याकडून माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील व रावसिंगजी शेखावत यांचा वाढदिवस प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी शिरसाळा मारुती येथे जेवणाचा कार्यक्रम तसेच गरजूंना कपडे वाटप भरत आप्पा यांच्यातर्फे केली जाते. यावर्षीही भरत आप्पा यांच्याकडून अन्नदानाचा कार्यक्रम करण्यात आला. तसेच ह.भ.प. जीवन महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. आप्पासाहेब, आपण आणि गेल्या सलग 25 वर्षापासून तुम्ही रावसाहेब शेखावत आणि प्रतिभाताई पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत महाप्रसादाचं आयोजन, कीर्तन हे नेहमी ठेवत असतात. यावेळेस तुमच्याकडून एक मोठा कार्यक्रम ठेवला गेलेला आहे. काय म्हणणार निष्ठेविषयी?
मी गेल्या 25 वर्षापासून निश्चितच 19 डिसेंबर हा ताईसाहेबांचा वाढदिवस आहे आणि 14 ऑगस्ट हा रावसाहेबदादांचा वाढदिवस आहे. श्रद्धेय रावसाहेब आणि ताईसाहेबांच्याबद्दल आमच्या परिवाराची 3 पिढ्या सतत त्यांच्यासोबत राहिलेल्या आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये अनेक गोष्टीच्या चढाओढी झाल्या असतील, परंतु मी माझ्या निष्ठेला कधी अंतर पडू दिलं नाही व मी जोपर्यंत माझा शेवटला श्वास आहे तोपर्यंत रावसाहेब आणि ताईसाहेबांचा वाढदिवस निश्चितच मी साजरा करेल. आधी अनेक वेळा मी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवतो. डिसेंबर महिन्यामध्ये थंडी असते, त्या थंडीमध्ये लोकांसाठी ब्लँकेट वाटप करतो, कधी शालेय वस्तू ची वाटप करतो, मतिमंद लोकांसाठी जेवणाचा कार्यक्रम करतो. असे अनेक उपक्रम माझ्या मनामध्ये येतात. परंतु ह्यावेळेस श्रावण महिना असल्याकारणाने माझ्या मनात आलं की शिरसाळच्या बजरंगबलीच्या समोर चांगल्यापैकी अन्नदान झालं पाहिजे व कीर्तनाचा कार्यक्रम झाला पाहिजे, ही माझ्या मनामध्ये कल्पना आली. त्या अनुषंगानेच मी कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला होता.
नक्कीच असले कार्यक्रम तुम्ही पुढे सुरू ठेवणार आहात?
मी माझा शेवटला श्वास असेल तोपर्यंत श्रद्धेय रावसाहेब दादा आणि ताईसाहेबांचा वाढदिवस मी साजरा करणारच.
पसारा नामाचे चिंतन प्रगट पसारा,
नामाचे चिंतन प्रगट प्रसारा, नामाचे चिंतन प्रगट प्रसारा,
नामाचे चिंतन प्रगट पसारा, नामा.